साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style.
हा जोश जर कायम राहिला आणि हा जोश घेऊनच आपण सर्व एकजूट असलो तर बदल घडण्यात काही वेळ लागणार नाही. अतिशय सुंदर कार्यक्रम होता आणि इतकं जोश इतकं जोश आहे, म्हणजे गाणाऱ्यांच्या पण स्वरात आणि पूर्ण पब्लिकमध्ये पण इतका जोश आहे. हा जोश जर कायम राहिला आणि हा जोश घेऊनच आपण सर्व एकजूट असलो तर बदल घडण्यात काही वेळ लागणार नाही. आणि सगळ्यांना ह्या समितीला इतकी मेहनत घेतली आहे समितीने, म्हणजे पहिल्यांदाच इतकं सुंदर आपल्या ह्या भुसावळ नगरीत कार्यक्रम आपण अनुभवतो आहे आणि असेच खूप कार्यक्रम यांच्या हातून घडो अशी मी यांना शुभेच्छा देते. आणि खरंच म्हणजे भरावून जाणारे असे यांचे कार्यक्रम झाले आणि आम्हाला याच्यात सामील करून घेतल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
दा, दादा एक प्रश्न, तरुण तरुणाई बरेचसे मोबाईलवरती आहे, कार्यक्रमाला येत नाही, काय सांगाल अशांना?
आणि हा हो, बाबासाहेब म्हटलं की अंगात जोश येतो, रक्त उफाळून येतं. आपण ह्या समाजाचे घटक आहेत. इथे आल्याशिवाय आपण आपली एकी दिसणार नाही, आपल्या अंगात जोश येणार नाही. तर कार्यक्रमाला आलंच पाहिजे आणि आले आलं तरच आपण पेटून उठू. सगळ्या गोष्टी व्हॉट्सअप आणि मोबा व्हॉट्सअप आणि व्हॉट्सअपवर होणार नाहीत, त्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. या, ऐका, जोशामध्ये जा आणि स्वतःमध्ये पण बदल घडवा. खूप सारा जोश आहे, खूप सारा आनंद आहे आणि हे सगळे आनंदाचे जे तरंग आहेत हे बॉडीला शांत करतात, बॉडीला रिलॅक्स करतात आणि हे रिलॅक्सेशन हे आपलं आयुष्य वाढवतं.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.